खोपोली नगरपालिकेच्या प्रशासनाकडून मतदानासाठी जनजागृती, मतदान करून लोकशाही बळकट करण्याचे आवाहन. लोकसभा निवडणुकीत मतदानाची टक्केवारी वाढावी यासाठी निवडणूक कार्यालयामार्फत विविध उपक्रम राबवण्यात येत आहेत. निवडणुकीच्या माध्यमातून लोकशाहीच्या या उत्सवात जास्तीत जास्त मतदारांनी सहभाग घ्यावा यासाठी मतदार जनजागृती करण्यात येत आहे. मतदान करून लोकशाही बळकट करण्याचे आवाहन खोपोली नगर परिषदेच्या प्रशासनातील अधिकाऱ्यांनी बैठकीत केले आहे. नगर परिषदेचे मुख्याधिकारी डॉक्टर पंकज पाटील यांच्या उपस्थितीत कार्यालयात सर्व विभागातील अधिकाऱ्यांची बैठक संपन्न झाली. या प्रसंगी उपमुख्याधिकारी गौतम भगळे, लेखापाल सिद्धेश खामकर, नगर अभियंता अनिल वाणी, शिक्षण समितीच्या प्रशासन अधिकारी जयश्री धायगुडे, विद्युत अभियंता सुरेश तारडे, भांडार पर्यवेक्षक जितेंद्र गोमासे, युवराज विरनक, लिपिक शिक्षण विभाग निशिकांत सुर्वे, लघुटॅक लेखक प्रशांत कुलकर्णी, उद्यान पर्यवेक्षक निलेश लोखंडे, सहाय्यक नगररचना अधिकारी प्रणय ठाकूर, शहर समन्वयक भक्ती साठेलकर आदी उपस्थित होते. संदीप ओवाळ, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.